नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे सकाळी सकाळी मस्त अशी व्हिडिओला पण सुरुवात केली आणि काल जो मी घरगुती नाही का तात्पुरती किचनची सोय कशी केली काय हे याच्याबद्दल व्हिडिओ बनवला होता, तो चांगल्या प्रकारे व्हायरल झाला आहे. त्यासाठी आणि सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून अगदी मनापासून धन्यवाद. Thank you so much everyone. आणि ताई दादांनी पण छान सपोर्ट केला आणि छान छान कमेंट पण केल्यात काही. तर एक दोन कमेंट अशा होत्या की खूप छान वाटलं त्या कमेंट वाचून, अगदी मन भरून येत होतं. आणि छान सपोर्ट केल्याबद्दल खूप सगळ्यांचं खूप सारा धन्यवाद. आणि खूप आनंद झालेला आहे मला, कारण पहिल्यांदाच माझा लाँग व्हिडिओ हा एवढा व्हायरल गेलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ तर सगळ्यांचे जात असतात थोड्याफार प्रमाणामध्ये व्हायरल, पण लाँग व्हिडिओ हा माझा पहिल्यांदाच गेलेला आहे. नाहीतर पाचशे सहाशे व्ह्यूज यायचे किंवा दोनशे शंभर अशाच माझ्या चॅनलवर लाँग व्हिडिओला व्ह्यूज होत्या. परंतु कालच्या व्हिडिओला दीड हजाराच्या पुढे म्हणजे नाही का व्ह्यूज गेलेले आहेत आणि सबस्क्रायबर पण माझे त्यामुळे वाढलेले आहेत त्या व्हिडिओमुळे. तर मला खूप आनंद झालेला आहे. आणि आता ना इथून पुढे पण चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न नक्कीच करेल मी. तर असा सपोर्ट आणि प्रेम राहू द्या. परत एकदा सर्वांचं मनापासून आभार आणि व्हिडिओ बघत राहा पुढे आणि कंटिन्यू करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि बघत राहा. गुड मॉर्निंग सर्वांना. आता पाऊस उघडलाय जरा. उघडलाय ना पाऊस?
ओ.
पाऊस उघडला ना? सगळीकडेच भरपूर पाऊस पडत आहे गेले पाच सहा दिवसापासून आणि सगळ्यात जास्त अहमदनगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी या ठिकाणीसुद्धा जादा पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स येत आहेत. तर जाणं इकडे तिकडे आता कॅन्सल केलेलं आहे. आज आमच्या आजीचं वर्षश्राद्धसुद्धा होतं, परंतु आम्ही त्या तिकडे पण सुद्धा गेलेलो नाही आहेत, कारण पावसामुळे तिकडे पाथर्डीच्या साईडला गेलोच नाही, कारण परत पुढे रस्ता वगैरे कसा नाही का पूर्ण पाण्याने पॅक झालेले सर्व काही रस्ते, त्यामुळं लहान मुलं रिस्क घ्यायला नको म्हणून आम्ही काही घरातून आता बाहेर पडलेलोच नाही आहोत, घरातच आहोत. तर आता सकाळ सकाळची म्हणजे नाही का सुरुवात आहे ही व्हिडिओची. आणि कालचा व्हिडिओ सर्वांना खूप आवडला आणि व्हायरल पण गेला, त्यामुळे ना सगळ्यात जास्त खुश पण आहे मी. आणि त्याचमुळे हा व्हिडिओ आजचा बनवलेला आहे सगळ्यांचे आभार मानण्यासाठी.
कसं होतं, यूट्यूबमध्ये आपण कंटिन्युअसली व्हिडिओ बनवतो, ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळी आपल्या हाती काही जास्त असं यश लागत नसतं, हे आपल्याला माहिती असतं. खूप जास्त स्ट्रगल पण करावी लागते आपल्याला, हे माहिती असून देखील आपण जसे जसे व्हिडिओ बनवू आणि जसे जसे व्ह्यूज बघू तर खूप मन असं उदास होऊन जातं, कारण कमी व्ह्यूज येत असतात नवीन नवीन चॅनलला आणि त्यामुळे कधी कधी आत्मविश्वास पण आपला डगमगायला लागतो. आणि आमच्या बाबतीत पण तसंच होत होतं. मी व्हिडिओ टाकायचे, कधी गॅप व्ह्यूज येत नाहीत म्हणून मध्येच सोडून पण देत होती. पण असंच म्हटलं आता कधी ना कधी आपलं चॅनल थोडंफार तरी ग्रो होईल त्याच नाही का विश्वासाने, म्हणूनच मग व्हिडिओ टाकतच चालले मी. थोड्या थोड्या दिवसानंतर थोडा गॅप ठेवून टाकतच होते, कारण वाटत होतं मनात कधी आणि स्वामींवर भरोसा, आई जगदंबेच्या कृपेने कधीतरी आपलं चॅनल ग्रो होईल. म्हणूनच मग थोडासा गॅप जरी पडला कामाच्या यामध्ये, जर व्हिडिओ एडिटिंग करणं राहून गेलं किंवा बरेच काही प्रॉब्लेम असतात घरामध्ये, लहान मुलं, तर त्या गोष्टीमुळे कधीकधी आपलं व्हिडिओचं काम पण आपल्याला नाही का बाजूला ठेवून बाकीच्या गोष्टी कराव्या लागतात. पण कालचा जो व्हिडिओ व्हायरल गेला त्यामुळे कुठेतरी मनात एक अजून उमेद निर्माण झालेली आहे की आपली पण चॅनल कधीतरी ग्रो होईलच नक्कीच. तोच विश्वास आणि नाही का सगळं काही ठेवून आता परत एकदा नव्याने सुरुवात करायचं ठरवलेलं आहे. कंटिन्युअसली व्हिडिओ जर टाकत गेलो ना आपल्याला कधी ना कधी फायदा होतोच, हे यावरून तर लक्षात येतंच माझ्या. थोडी थोडा जरी व्हायरल गेला तरी कुठंतरी मनाला समाधान भेटलेलं आहे, जाऊ शकतं आपलं चॅनल पुढं. म्हणूनच आता मी परत एकदा कंटिन्यू करायचं प्रयत्न म्हणजे नाही का चाललेला आहे माझा. तर ज्या ताई आणि दादा आपलं चॅनल बघत असतील पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोडीशी नाही का तुमची पण हेल्प होऊन जाईल चॅनल ग्रो करण्यासाठी. कालच्या व्हिडिओला पुण्यातून एका ताईंनी खूप छान कमेंट केली आणि त्या कमेंटवरून लक्षात येतं की त्या ताई किती मनाने चांगल्या आणि सरळ स्वभावाच्या आहेत. तर त्यांचे त्या ताईंचे खरंच खूप मनापासून धन्यवाद. आता सकाळचा टाईम होता ना इकडे, मग सर्व काही पूजा वगैरे झाली माझी आणि स्वयंपाक करून घेत आहे. थोडीशी वरणासाठी डाळ पण टाकली होती, शिजून घेतली, त्यामध्ये टोमॅटो ॲड करून आणि स्वयंपाक करून घेतला. आता अवनी आणि तिचे पप्पा बाहेर गेलेले आहेत, थोडंसं किचनच्याच म्हणजे नाही का डेकोरेशन करायचं आहे किचनसाठी, म्हणूनच मग काहीतरी थोडंसं सामान घेऊन या बोलले होते मीच, मग ते घ्यायला चाललेत, कारण पाऊस पण खूप जास्त येत असतो इकडे आणि रस्ते पण खराब झाले आमच्या इकडे, त्यामुळे जास्त काही बाहेर पडता येत नाही.
अरे पिशवी राहिले ना. किती? आणि पाऊस पण आता उघडलाय जरासा, पण काय सांगता येणार नाही पावसाचं.
कधी अचानक पडतो, कधी नाही का, म्हणजे आभाळ तर असतंच कंटिन्युअसली. आणि आमच्या नगर जिल्ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. सगळ्यांना तर माहीतच आहे, सगळ्यांनी न्यूज वगैरे बघितलेच असतील. आमच्या गावाच्या शेजारी पण भरपूर नुकसान झालेलं आहे. जनावरं आणि माणसं नाही का भरपूर प्रमाणात वाहून गेल्यात. तर खूप वाईट झालेलं आहे इकडे. इश्क के दम से. हा चार्ट पेपर मागवला होता, ब्राऊन कलरचा नाही आणला का?
त्याच्यामध्ये मार्क.
बघू आता ब्राऊन कलर कुठला काय.
फोडून देऊ?
चॉकलेट.
आ कर आ.
परत क्राफ्टिंगचं आता काम आम्ही सुरू केलेलं आहे. किचन डेकोरेशन करण्यासाठी थोडेफार छोटे मोठे असे वॉल हँगिंग असं बनवत आहोत आम्ही दोघीजणी. मस्त असे कलर करून घेतलेला आहे कार्डबोर्डला अवनी आणि मी. तर आता पटपट बसे बनवून घेतो आणि दाखवतो तुम्हाला. हे बघा किती सुंदर असं बनवून आपलं रेडी झालेलं आहे. त्याच्यावर नावसुद्धा टाकलं आहे अवनीने मस्त असं. तर सुंदर दिसत होतं. हे सुद्धा एक बनवलं आहे आणि आणखीन एक असे दोन तीन प्रकारचे बनवलेले आहेत. तर हे एक पण खूप छान बनवलं आहे किचन किंग, आणि त्याच्यावरती थोडेसे स्टिकर वगैरे बनवून लावून टाकलेले आहेत अवनीने. तर खूप छान आणि मस्त बनवून तयार झालं आहे. आणि आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता बघू कसे काय दिसत आहेत, थोडेफार किचनच्या वॉलवर लावून बघतो. चला तर मग बघू कसे काय दिसत आहेत किचनमध्ये लावून. तुम्ही पण बघून सांगा कमेंट करून कसे दिसत आहेत काय. आपलं आता अजून खूप चेंज करायचं बाकी आहे, तात्पुरतं केलेले चेंजेस तर बघू शकता. गुड इव्हिनिंग सर्वांना. तर आत्ता दुपारचे वाजलेले आहेत साडेतीन. तर आमच्या इकडचं वातावरण बघा कसं झालंय, कसं झालंय वातावरण बघू शकता तुम्ही. पाऊस तर उघडलाय, हे बघा.
कुठं कुठं कपडे सुकायला टाकल्या तर का तर सुकायला पाहिजे म्हणून. भेळ भेळ खायची का आत्ता? आम्हाला इथं झाडू मारू दे पहिला.
तर आता संध्याकाळचं थोडासा टायमिंग आहे. इथं अवनीला भेळ पण खायची होती, कारण क्राफ्टिंगचं काम करून खूप दमलो होतो आम्ही. थोडंफार जरी असे काही कामं केले तरीसुद्धा मग दमायला होतं आणि डोकं पण जड होतं माझं आता हल्ली, कारण सवय नाही आहे खूप दिवसाची. आता हे खूप दिवसानंतर आम्ही ह्या काही क्राफ्टिंगचं कामं केल्यात, कारण पुण्यात होतं तेव्हा घरात काही जास्त काम नसायचं, मग भरपूर प्रमाणात आम्ही असे काही गोष्टी करत असायचो. पण आता इथं आल्यापासून कामं भरपूर आणि शिव पण लहान, त्यामुळे काही गोष्टी आम्हाला जास्त करायला जमत नाहीत, पण त्यातली त्यात आम्ही प्रयत्न करत असतो. तर आता झाडू वगैरे मारून घेतला आहे, कारण पसारा खूप झाला होता. क्राफ्टिंगचं काम जर केलं तर खूप राडा होत असतो, म्हणूनच अगोदर झाडू मारून घेतला स्वच्छ असा. आणि शिव मध्ये मध्ये करत होता म्हणून परत थोड्या वेळ मी बसले, कारण मला खालच्या साईडचं पण झाडायचं आहे. फुलं वगैरे जास्त पडत आहेत तिथं आणि खूप जास्त प्रमाणात कचरा झाला आहे. शिवला आता फूल वगैरे देऊन नादून परत एकदा झाडू मारून घेतला खालून जाऊन पूर्ण. आणि ते कसं फुलं वगैरे जास्त पडत आहेत त्यामुळे छान दिसत आहेत, पण कचरा कचरा असतो तर चांगलं वाटत नाही ते दारासमोर, म्हणून मग एक दोन वेळा आम्ही झाडू मारतच असतो सकाळी आणि संध्याकाळी. तर मग छान वाटतं जरा अंगण आपलं फ्रेश. आणि परत घरात पण मारून घेतला झाडू सगळीकडे. आणि मग आता भेळ पण बनवायची होती, तर म्हटलं अगोदर पूर्ण स्वच्छ करून मगच चहा पाणी मग बाकीच्या गोष्टी संध्याकाळची कामं करता येतात. आता इकडे मागच्या बाजूला पण झाडू मारून घेते. तर आज जरासं पाऊस उघडला होता, त्यामुळं जरा कपडे पण थोडेफार सुकले आणि म्हणूनच मग साफसफाई पण बाहेरची करता आली. असं झाडू मारायचं म्हटलं तरी सगळं ओलं असतं.
संध्याकाळचे चार वाजलेत आता. मस्त झाडून वगैरे घेतलं आता मी संध्याकाळचं सर्व काही झाडू वगैरे मारून घेतलं आहे. आणि हे बघा आमच्या इथले झाडं मी लावले होते कटिंग बनवून मागच्या साईडला, ते कसे आलेत बघू शकता तुम्ही. छान आलेले आहेत झाडं. हे बघा, हे महादेवांना प्रिय असतं ते झाड पांढऱ्या फुलांचं. आणि इकडे हे जास्वंदीचं सुद्धा कटिंग बनवून लावली होती मी, तर दाखवते तुम्हाला चला. तर हे बघा मस्त आलेत ना. हे एक पण छान कळी आली आहे मस्त.
छान आल्यात बघा सगळे झाडं, कटिंग बनवून लावली होती ती मस्त आलेली आहेत. आणि आहे ना एक मूळव्याधाचं औषध आहे, म्हणजे वनस्पतीमध्येच आहे, वनस्पतीच्या झाडांमध्येच. तर मी तुम्हाला दाखवते, ते मूळव्याधासाठी खूप उपयुक्त आहे. चला दाखवते. काय मीच हे जे का झाड आहे म्हणजे वेल, ते ना मूळव्याधासाठी खूप उपयुक्त असं झाड आहे. रोज एक पान खायचं सात ते आठ दिवस आणि त्याच्याने नाही का फरक पडतो मूळव्याधाला. ही आहे आमची अवनी, खूप दिवसांनी आज कॅमेऱ्यात दिसते तुम तुम्हाला. हाय कर.
हा बघ, ही बघा आमची शिवानी.
ही अवनी आणि ही शिवानी. आमचा शिवे हा, पण त्याला पोनी बांधली म्हणून शिवानी झालाय हा. तर आता ना अवनीला भूक लागली आहे, तर आता भेळ बनवते छान अशी. तर एवढा अंधार असतो घरामध्ये आमच्यात, तर थोडाफार क्लिअर दिसत नाही व्हिडिओ, तरी तो दाखवते तुम्हाला सर्वांना. काय आणलेत बघा मी, टोमॅटो, कांदे, मस्त अशी भेळ बनवू आता. चला. तर इकडे ना पातेल्यामध्ये मी चहा ठेवलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो त्यांच्याकडे देते कट करायला आणि भेळ करायला. मस्त अशी भेळ वगैरे बनवली आणि चहा पण बनवला आणि आजीला पण दिला आमच्या. आणि आता मांजर पण आलेली आहे, तिला वाटते दूध वगैरे ठेवतील म्हणून सारखं येत असते. आणि आजीला चहा देऊन मस्त आम्ही पण चहा घेतला आणि भेळ वगैरे खाऊन बसलो सगळेजण आता. आणि त्यानंतरचं काही रुटीन शेअर नाही केलं तुमच्यासोबत. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सर्वांनी चहा घ्यायला या माझ्यासोबत. आता मस्त असं चहा घेते. खूप छान.